नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रो, राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्यावर येऊ पाहणारा अविश्वास प्रस्ताव म्हणजे आपल्या संसदीय इतिहासातला एक ऐतिहासिक आणि अभूतपूर्व प्रसंग आहे असंच म्हणावं लागेल. आजपर्यंतच्या आपल्या इतिहासात राज्यसभेच्या सभापतींविरुद्ध असा प्रस्ताव कधीही आलेला नव्हता. हे लक्षात घेतलं तर या प्रस्तावाचं महत्त्व कळून जातं. राज्यसभा असो की लोकसभा, या सभागृहातलं कामकाज चालवणं हे तसं सोपं काम नाही. समस्त देशवासियांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या जबाबदार लोकांना सांभाळून घेत सरकार पक्षानं ठरवून दिलेलं कामकाज पूर्णत्वाला देणं हे सभापतींचं खरं कौशल्य. पण हे करत असतानाच विरोधी पक्षांनाही लोकांचेच म्हणजेच पर्यायानं देशाचे प्रश्न मांडण्याची संधी देणं हे तर पीठासीन अधिकाऱ्यांचं कर्तव्यच. पण सभापती जेव्हा आपली ही मूलभूत जबाबदारी विसरतात तेव्हा सभापती आणि विरोधी पक्षांमध्ये विसंवाद निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. तसं म्हणाल तर सभागृहात एकाच वेळी बोलण्याची संधी अनेकांना हवी असते, पण सभागृहाच्या सभापतींच्याही मर्यादा नेहमी असतात. कमी वेळात सारं कामकाज रेटून नेण्याची जबाबदारी त्यांना निभवावी लागत असते. म्हणूनच या पदासाठी नेहमी एखाद्या अनुभवी, पोक्त आणि समजूतदार अशा व्यक्तीची निवड केली जाणं हे खरं तर अपेक्षित. पण अशा प्रकारची माणसं शोधणं हे आजच्या सत्तारूढ पक्षाला कदाचित मान्यच नसावं. आजपर्यंत खास करून काँग्रेसच्या काळात साधारणतः जे जे पीठासीन अधिकारी निवडले गेले त्यांनी अतिशय खिलाडूपणानं सभागृह चालवल्याचा इतिहास आहे. अर्थातच त्यांनीही त्यांच्या त्या काळात त्यावेळीच्या सत्ताधारी पक्षाच्या बाजूनं काही पक्षपाती भूमिका घेतल्याचीही उदाहरणं सापडतीलच. पण असं करत असतानाही विरोधकांना विश्वासात घेणं, त्यांनाही त्यांचे विषय मांडण्याची संधी देणं ही पद्धत त्यांच्या काळात वापरली जात असे. म्हणूनच सभागृहाचे सभासद आणि पीठासीन अधिकाऱ्यांमध्ये परस्पर विश्वासाचे संबंध नेहमी कायम झाल्याचंही आपण पाहिलेलं. दुर्दैवानं 2014 पासून आपल्या देशातली राजकीय परिस्थिती जशी बदलली त्या परिस्थितीचा परिणाम आपल्या संसदीय व्यवस्थेवर देखील झाला. 2014 पासून देशातल्या संसदीय व्यासपीठाचे पीठासीन अधिकारी विरोधी पक्षांना संसदीय व्यवस्थेत सहजपणे सामावून घेण्यात अपयशी ठरल्याचंच आपण पाहतोय. तेव्हापासूनच असं नेमकं का होत आहे याचं कारण स्पष्ट आहे. भाजपा हा पक्ष एक सत्ताकारण सोडलं तर कुठलीही बाब फारशी गांभीर्याने घेणारा पक्ष नाही. तशा त्या परंपरा त्या पक्षानं कधी निर्माण देखील केलेल्या नाहीत. संसदीय व्यवस्थेमध्ये सत्ता पक्ष आणि विरोधी पक्ष हे कायम अस्तित्वात राहतील. त्यामुळे ही व्यवस्था चालवायची तर विरोधकांना डावलून चालणार नाही हे तर स्पष्टच आहे.
पण मुद्दलात विरोधकांचं महत्त्व आणि त्यांचाही सन्मान अपेक्षित असणारी संसदीय व्यवस्थाच भाजपाला मान्य नाही. त्या पक्षामध्ये असणारा उच्चवर्णीय अहंकार विरोधी पक्षांचं अस्तित्वच मान्य करायला तयार नाही. आजपर्यंत असं काही घडत नव्हतं, पण भाजपा सत्तेत आल्यानंतर मात्र विरोधकांची सातत्यानं टिंगलटवाळी, हेटाळणी प्रत्येक ठिकाणी होत असल्याचं आपण पाहतोय. थेट राजकीय सभा असोत की संसदेतली भाषणं असोत, या ठिकाणी विरोधी पक्षांना कुठल्याही चर्चेविना गारद करून टाकण्याची रणनीती भाजपातर्फे नेहमीच आखली जाते. सुरुवातीला काही दिवस नव भाजपाचं हे आक्रस्ताळ रूप विरोधकांच्या लक्षात आलेलं नव्हतं. अर्थातच हे विरोधक देखील तेव्हा विरोधी पक्षाच्या भूमिकेत वावरायला कदाचित तयार नव्हतेच. 2014 मध्ये लोकसभेच्या अध्यक्षा सुमित्रा महाजन होत्या. लोकसभेत अनेक वेळा निवडून आल्यामुळं त्यांनी लोकसभा कशी चालवायची याचं स्वतःचं एक तंत्र असं विकसित केलेलं होतं. त्यामुळे त्यांच्या काळात लोकसभेचं कामकाज बऱ्यापैकी चालून गेलं. किमान पक्षी विरोधकांचे आज धडाधड होणारे अपमान त्यांच्या काळात तेव्हा झालेले नव्हते. पण सभापतींनी सभागृहाचं ऐकण्यापेक्षा केवळ सत्तारूढ पक्षाचंच ऐकावं, सरकार पक्षाची बाजू थेटपणे लढवावी अशी अपेक्षा कदाचित भाजपाची होती. भाजपाच्या त्या अपेक्षा सुमित्रा महाजन यांनी पूर्ण केलेल्या नव्हत्या. म्हणूनच त्यांना 2019 मध्ये लोकसभेची उमेदवारीच नाकारली गेली. नंतर राज्यसभा आणि लोकसभा दोन्ही ठिकाणी सरकार पक्षाच्या भूमिका ठासून राबवणारे सभापती हवेत या आग्रहापोटी जगदीप धनखड आणि ओम बिर्ला यांना सारी ही संसदीय व्यवस्था सोपवण्यात आली. कदाचित त्यांनी सत्तारूढ पक्षाशी कसं वागायचं, विरोधकांना कसं वेळोवेळी टोलवून लावायचं, प्रसंगी अपमानित देखील कसं करायचं याबद्दलचं काही विशेष मार्गदर्शन कुठून घेतलं असावं. या नव्या व्यवस्थांमध्ये विरोधकांची असेल नसेल ती केविलवाणी उपस्थितीही मोडीत काढण्याचेच प्रकार झाले. सबब सभागृह चालेनाशी झाली. संसदीय कामकाज विरोधी पक्षांचा सहभाग हा केवळ घोषणा देणं किंवा बहिर्गमन करणं एवढाच मर्यादित होऊन गेला. त्यामुळेच आज पीठासीन अधिकारी आणि विरोधकांमध्ये अक्षरशः द्वंद्व निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ही बाब तर खरीच की 2014च्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्या एक प्रकारच्या उन्मादी वातावरणात, जणू काही खुद्द देशांतर्गत कुठलं तरी युद्ध लढलं जात आहे या पद्धतीनं भाजपानं निवडणुका लढवल्या. कौरव पांडव कुरुक्षेत्रात काय लढले असतील या पद्धतीनं ही सारी निवडणूक लढली गेली. तेव्हा टुबी प्रधान सेवक जे होते त्यांनी अतिशय आक्रमकपणे ही निवडणूक लढवण्याचं बळ थेट विदेशातूनच प्राप्त केलं होतं असं म्हणतात. म्हणूनच इतिहासात आजवर कधीही न घडलेली घटना घडून गेली. देशाचा स्वातंत्र्य संग्राम लढणाऱ्या काँग्रेस पक्षापासून मुक्त होण्याची घोषणा तेव्हा दिली गेली.
काँग्रेसमुक्त भारत हवा असं म्हणणं म्हणजेच आमच्या लेखी या संसदीय व्यवस्थेत विरोधी पक्षांना कुठलंही स्थान नाही हेच जणू सुचवलं गेलं. नंतरच्या काळात काँग्रेस संपवण्यासाठी कसे कसे प्रयत्न केले गेले हे आपण पाहिलं. विरोधी पक्षांचा डिस्टर्बन्स नको ही सत्तारूढ पक्षाची जाहीर भूमिका ठरली. त्यामुळं ज्या कुठल्या पीठासीन अधिकाऱ्यांना अशी भूमिका घेणं आवडलं त्यांनी नंतर हीच भूमिका घेणं पसंत केलं असेल तर त्यात आश्चर्याचं असं काही नाही. आज जगदीप धनखड यांच्या विरोधात थेट अविश्वास प्रस्ताव आणण्याचे जे प्रयत्न विरोधकांतर्फे सुरू झाले आहेत त्या प्रयत्नांना सारी पार्श्वभूमी ही आहे. विरोधक नकोतच असले तर त्यांना आम्ही सांगू तसे वागावे लागेल असाच संदेश देणारी सत्तारूढांची राक्षसी महत्वाकांक्षा आज दिसते आणि याच महत्वाकांक्षेमुळं धनखड आज अडचणीत आलेले आहेत. धनखड यांचं विरोधकांशी सुरुवातीपासूनच तसं कधी जुळलेलं नाही, किंबहुना त्यांना तसं करायचंच नव्हतं हे आपण त्यांच्या कारकिर्दीकडे एक नजर टाकली तर स्पष्ट होऊन जातं. सभागृहातल्या सभासदांशी खऱ्या अर्थानं न्याय करायचा असेल तर सभापतींनी खरं म्हणजे स्वतः मितभाषी असावं आणि इतरांना बोलण्याची अधिक संधी द्यावी, हा खरं तर यशस्वी सभा संचालनाचा पहिला पाठ. इथं मात्र परिस्थिती वेगळी. कुणीही बोलायला उभं राहिलं की हे गृहस्थ टोकाटोकी सुरू करतात, सभासदांना अनाहूत सल्ले देतात, त्यांच्या चुका काढत मार्गदर्शकाच्या भूमिकेत येतात. एक विषय संपला की अकारण दुसऱ्या विषयाची प्रस्तावना सुरू करतात. ते जे करायचं ते देखील विरोधकांना दुखावतील या पद्धतीनं. त्यांच्या या वागण्याचा फटका जया बच्चन, मनोज झा, संजय सिंग, जयराम रमेश आणि खुद्द खरगे यांनाही बसल्याचं आपण पाहिलं. त्यांच्या या वागणुकींना विरोधक अक्षरशः कंटाळून गेल्याचं चित्रही आपण अनेकदा टीव्हीवर पाहिलेलं. यावेळी या साऱ्या बाबींचा कडेलोट झाला. अदानी आणि सोरोस प्रकरणावर विरोधकांनी नियम 267 मध्ये प्रदीर्घ चर्चेची मागणी केली. सभागृहाच्या नियत कामकाजाव्यतिरिक्त विशेषत्वानं एखाद्या विषयावर चर्चा हवी असेल तर ती या नियमांतर्गत करता येते. पण अशा प्रकारची एकही चर्चा धनखड यांच्या कार्यकाळात कधीही आजवर मंजूर झालेली नाही. विरोधकांनी यापूर्वी एकूण 42 वेळा या नियम 267 अंतर्गत चर्चेच्या मागण्या सभागृहासमोर ठेवल्या, पण सभापतींनी मात्र कुठलं तरी कारण देत या चर्चा आजवर सातत्यानं नाकारलेल्या आहेत.
असं का व्हावं? एक तर विरोधक कुठल्या तरी फुटकळ विषयावर चर्चा मागत असतील किंवा सभापतींनी अशा प्रकारच्या चर्चा होऊच द्यायच्या नाहीत असं ठरवलेलं असावं. त्यात दुसऱ्या क्रमांकाची शक्यता मलाही अधिक वाटते, कारण विरोधक जे आहेत ते नवथर प्रकारचे खासदार नव्हेत. वर्षानुवर्ष राज्यसभेच्या कामकाजात रुळलेल्या खासदारांनी या चर्चा मागितलेल्या होत्या. त्या साऱ्यांनी उपस्थित केलेले विषय हे चुकीचे असतील असं मानण्याचा अर्थ नाही. यापूर्वीच्या राज्यसभा सभापतींमध्ये शंकरदयाल शर्मा, भैरवसिंग शेखावत आणि हमीद अन्सारी यांचा समावेश होता. या साऱ्या सभापतींनी आपापल्या कार्यकाळात किमान 4-4 वेळा नियम 267 अंतर्गत विविध विषयांवरच्या विरोधकांच्या चर्चा मंजूर केल्या ही वस्तुस्थिती आहे. असं असताना धनखड यांना एकही विषय 267 अंतर्गत चर्चेसाठी लायक वाटू नये हे आश्चर्याचं कारण आहे. यातच राज्यसभा सभागृह कुठल्या तरी तणावाखाली चालवलं जात असावं ही शंका दृढ होऊन जाते. काँग्रेस मुक्त भारत ही घोषणा अंमलात आणण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते सारं केलंच पाहिजे या आग्रहातून चर्चाच नाकारणारे दुराग्रह आज पोसले जात आहेत, याचंच हे कदाचित उदाहरण. धनखड यांच्या विरुद्ध येऊ घातलेला अविश्वास प्रस्ताव पारित होण्याच्या शक्यता या मुळीच नाहीत. पण सत्तारूढ पक्षाचं अहंकारी राजकारण एक्सपोज करण्यासाठी जे जे काही करायचं ते विरोधकांना करावं मात्र निश्चितपणे लागेल. त्यातलाच एक भाग म्हणून या साऱ्या विषयाकडे आपण पाहावं एवढंच. मित्र हो, हा व्हिडिओ इथे संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. नमस्कार.